या ठिकाणी आले असतील तर आपलं हार्दिक स्वागत आहे. मायरा पंकज मसने आंबोट आणि रायफल सिकंदर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आपल्या या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. गाड्याला बघा पायथ्यावर कृपया लक्ष द्या समोर. सुंदर अशी शरद चालू आहे मैदानात. प्रथम शरद धावते, असे वासरांची लढत आहे बघा. तिकडा प्रवीण, तिकडा जय बुरकुले आणि प्रवीण ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व प्रथम शर्यतीत. डावी साईड. धन्यवाद. शांती घ्या, शांती घ्या हो.